बहुजनांच्या मूलभूत हक्कांसाठी सामाजिक समता प्रस्थापित व्हावी याकरता 20 मार्च 1927 रोजी युगप्रवर्तक महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे ऐतिहासिक चवदार तळे सत्याग्रह पुकारला. जगात पिण्याच्या पाण्याचा हक्क मिळावा म्हणून केलेला हा एकमेव सत्याग्रह. यामुळेच 20 मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात बहुजन समाजाने एकत्र येऊन केलेला हा संघर्ष महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्तीसंग्राम किंवा सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखला जातो. भारतीय जाती व्यवस्थेमुळे अस्पृश्यांना पिण्याचा मुख्य स्रोतामधून पाणी घेण्यास तसेच मुख्य रस्त्यावरून चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट 1923 मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चानं बांधलेल्या आणि सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तांवर सर्वांना म्हणजेच तत्कालीन अस्पृश्यांनाही वहिवाटीचा हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेनेही जानेवारी 1924 रोजी या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच नाही. पाणी पिण्याच्या मानवी हक्कासाठी लढा उभारण्याचं निश्चित झालं आणि त्यासाठी कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी निवडलं गेलं. या सामाजिक संघर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसोबत अनंत विनायक चित्रे, गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे, सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे प्रमुखही सहभागी होते. यासह अन्य पुरोगामी सामाजिक कार्यकर्ते या सामाजिक संघर्षात सहभागी झाले. 1927 साली सुरेंद्रनाथ टिपणीसांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यांसाठी खुली केली आणि त्यानिमित्तानं डॉक्टर आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिलं. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वात प्रथम त्या तळ्यामधून पाणी प्यायले आणि नंतर तिथे जमलेले सर्व लोक त्या तळ्यातील पाणी प्यायले. या लढ्यात ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्व वीरांच्या स्मृतींना आपलं महानगर माय महानगरकडून विनम्रपूर्वक अभिवादन.